ग्रामपंचायत निवडणुकीसाठी उमेदवाराची पात्रता काय असते? उमेदवाराचे शिक्षण किमान 7वी पास असावे. उमेदवाराचे वय 21 वर्ष पूर्ण असावे. उमेदवाराचे नाव सदर मतदार यादीत असावे. ग्रामपंचायत उमेदवारीसाठी कोणती कागदपत्रे लागतात? निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यासमोर शपथपत्र व घोषणापत्र उमेदवारांनी देण्यात यावे. उमेदवारांच्या घरी शौचालय असल्याचा दाखला, उमेदवारांचे ग्रामपंचायत बेबाकी प्रमाणपत्र, उमेदवारांचे जातीचे प्रमाणपत्र, उमेदवारास इतर वॉर्डमध्ये उमेदवारी अर्ज भरावायचा असल्यास त्या अर्जासोबत त्यांनी मतदार यादी जोडावी, उमेदवाराचा वयाचा दाखला, उमेदवाराचा निवासी पुरावा, उमेदवाराचे ओळखपत्र. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारास किती खर्च करता येतो? ग्रामपंचायत निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारास राज्य निवडणूक आयोगाने ठराविक रक्कम निश्चित करून दिलेली आहे, ती खालीलप्रमाणे. ग्रामपंचायत सदस्य 7 ते 9 खर्च करण्याची मर्यादा 25,000 रुपये. ग्रामपंचायत सदस्य 11 ते 13 खर्च करण्याची मर्यादा 35,000 रुपये. ग्रामपंचायत सदस्य 15 ते 17 खर्च करण्याची मर्यादा 50,000 रुपये. तर लोकनियुक्त सरपंच यांना ग्रामपंचायतीच्या सदस्य संख्येनुसार 50,000 रुपये ते 1,75,000 रुपये खर्च करण्याची मर्यादा. ग्रामपंचायतमध्ये सदस्य संख्या आणि वॉर्ड संख्या किती असते? 600 ते 1500 लोकसंख्येला ग्रामपंचायत सदस्य 7 तर वॉर्ड 3 असतात. 1501 ते 3000 लोकसंख्येला ग्रामपंचायत सदस्य 9 तर वॉर्ड 3 असतात. 3001 ते 4500 लोकसंख्येला ग्रामपंचायत सदस्य 11, वॉर्ड 4 असतात. 4501 ते 6000 लोकसंख्येला ग्रामपंचायत सदस्य 13 तर वॉर्ड 5 असतात. 6001 ते 7500 लोकसंख्येला ग्रामपंचायत सदस्य 15 तर वॉर्ड 5 असतात. 7501 पेक्षा जास्त लोकसंख्येला ग्रामपंचायत सदस्य 17 तर वॉर्ड 6 असतात. निवडणूक आयोग ग्रामपंचायत निवडणुकीची कार्यपद्धत कशी करतात? सर्वप्रथम राज्य निवडणूक आयोग निवडणुकीची तारीख, निवडणूक अधिकारी, मतदार यांची नावे निवडणुकीपूर्वी तहसीलदार यांना लेखी नोटीसद्वारे जाहीर करतील. त्यानंतर उमेदवारास अर्ज दाखल करण्याची तारीख दिली जाते. उमेदवाराने अर्ज दाखल करण्यात आलेला आहे त्या अर्जाची तपासणी तारीख असते. उमेदवारास अर्ज परत घेण्याची तारीख देण्यात येते. उमेदवारांची यादी तयार होते व ती यादी जाहीर करतात. उमेदवाराचे चिन्ह निश्चित होते. मतपत्रिकेचा नमुना प्रसिद्ध होतो. मतदान होते. मतदान मोजणी होते. निवडणुकीचा निकाल जाहीर करतात. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर एक महिन्याच्या आत निवडणूक खर्चाचा हिशोब राज्य निवडणूक आयोगाकडे देणे बंधनकारक आहे.